नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काल 4 वाजेपासून 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर हे 3000 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, हीच माहिती आपल्यासमोर माहिती व जनसंपर्क संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्याकडून समोर आली आहे. तर काय महत्त्वाची माहिती आहे ते इथे तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. मित्रांनो, इथे 17 ऑगस्ट रोजी वितरण जरी दाखवण्यात आले आहे, परंतु काल 4 वाजेपासूनच हे 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करणे सुरू झाले आहे. तसेच इथे असं सांगण्यात आलं आहे की जे 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज पात्र झाले आहे, त्याच महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये हे मिळणार आहे. तसेच ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही, अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्हा विशेष शिबिराचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच या योजनेत आतापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहेत. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणतीही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावे, असे सुद्धा आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. तसेच इथे महत्त्वाचं असं सांगण्यात आलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 31 ऑगस्ट पर्यंत मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. दिनांक 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असेही आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच ज्या महिलांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज भरले आहे, म्हणजेच 31 ऑगस्टच्या अगोदर त्यांचे अर्ज पात्र झाले आहे, त्या महिलांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसलेही तरी त्यांनी आता आधार कार्ड लिंक केले तरी त्यांना हा लाभ मिळणार आहे. तर इथे बघू शकता, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही. 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावे असे आवाहनही अदिती तटकरे यांनी केले आहे. तर मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये हे पैसे जमा होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्याशी लवकरात लवकर तुमचा आधार क्रमांक हा लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्ही या लाभापासून वंचित राहणार नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दिनांक 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाच्या मान्यतेची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननीसाठी सुधारित ॲप्लिकेशन तयार केले आहे. अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्थानिक स्तरावर अधिकारीही देण्यात आले आहेत. यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. नवीन ॲप्लिकेशन वापरण्यास सोपे आहे. या ॲप्लिकेशनमध्ये वार्डस्तरीय विधानसभा निहाय आकडेवारी उपलब्ध होणार आहे असेही यादव यांनी यावेळी सांगितले आहे. तर तुम्हाला तर हे लक्षात आलेच असेल की जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो 31 ऑगस्टच्या अगोदर जे अर्ज पात्र झाले आहे, ज्या महिलांचे अर्ज पात्र झाले त्या महिलांनाच हे 3000 रुपयाचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच 27 लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक हे जोडले गेले नाही, या लाभार्थ्यांनी लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्या. म्हणजे तुमचा जो येणारा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये DBT सिस्टमद्वारे येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. तर अशी महत्त्वाची माहिती होती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.